भर उन्हात ह्या मोकळ्या माळरानावर आमची पायपीट चालली होती ती हिवाळ्याच्या निमित्त भारतात आलेल्या ह्या पाहुण्यांना पाहण्यासाठी. नॉर्दर्न शॉव्हलर्स म्हणजेच मराठीत थापट्या बदक. स्पॅच्युलासारखी चोच असणाऱ्या ह्या बदकाबद्दल रँडम इन्फॉर्मेशन मिळाल्यावर पहिला दिवस माळरानावरची वेटलँड शोधायला गेला. तसं तर हिरवं चमकदार डोकं असलेला हा पक्षी, पण इथे त्यापैकी दोन माद्या स्थलांतरित झाल्या होत्या. पहिल्या दिवशी काही सापडलं नाही म्हणून आशा सोडून दिलेल्या मला रात्री पक्षीमित्र असणाऱ्या काकांच्या स्टेटसवर ही स्टनिंग क्लिक दिसली आणि आम्ही दुसऱ्या दिवशी ही शोधमोहीम पुन्हा कंटिन्यू केली. युरोप सायबेरियामधून हिवाळ्यातली बॅलन्स आर्द्रता मिळवण्यासाठी भारतात येणाऱ्या ह्या पक्ष्यांचं दर्शन होईल ही अपेक्षा सोडून देत आम्ही माघारी निघालो होतो की पहिल्या मोठ्या तळीपाशी आवाज कानावर पडला. उड्या मारत त्यापाशी पोहोचलो तेव्हा पाण्यात विहार करणाऱ्या त्या दोन जीवांना पाहून दोन्ही दिवस सार्थकी लागले होते. त्यांची ही छायाचित्र खास काकांनी टिपलेल्या लेन्समधून.